Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्णवचे जीजू त्याच्या बहिणीला भेटण्यासाठी येतात तेव्हा तिकडे ते अर्णवच्या लग्नाचा विषय काढतात. अर्णवच्या बहिणीसमोर ते म्हणतात की लावण्याच्या लग्नाबद्दल अर्णवचा काय विचार आहे. तेव्हा अर्णवची बहीण बोलते की त्याला ईश्वरी आवडते. हे सगळं ऐकून झाल्यानंतर अर्णवचे जिजू राकेश हे अर्णवला भेटायला जातात. त्याला बोलतात की लावण्यासारखी मल्टी टॅलेंटेड पोरगी तुला कुठेच शोधून सापडणार नाही, त्यामुळे तू लावण्याबरोबर लग्नाचा एकदा विचार केला पाहिजे. तर दुसरीकडे हे सगळं बोलून झाल्यानंतर अर्णव त्यांना बोलतो की हे सगळं तुम्हाला ताईने सांगितलं ना. तेव्हा राकेश बोलतो की असं काही नाहीये, तुम्ही दोघे खूप छान दिसता. तर दुसरीकडे हे सगळं बोलून झाल्यानंतर ते दोघेही गाडीत बसतात आणि पुढच्या प्रवासासाठी निघतात. तेवढ्यात रस्त्यात अर्णवच्या गाडीसमोर ईश्वरी येते आणि अर्णव अचानक ब्रेक मारून गाडी थांबवतो. ईश्वरी तेव्हा जोरात ओरडते, पण सुदैवाने ईश्वरीचा कोणताही अपघात होत नाही. तर तिकडे अर्णव ईश्वरीला बघून चकित होतो आणि मनातल्या मनात विचार करतो की ईश्वरी इकडे काय करते आहे. मग तुम्हाला काय वाटतं, अर्णव ईश्वरीबद्दलचं प्रेम घरच्यांसमोर कबूल करेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.